नमस्कार, मी आरती सावंत. आज तुम्हाला मी दाखवत आहे झणझणीत असं कोळंबीचं मसाला. त्यासाठी लागणार आहे साहित्य: 2 मोठे कांदे, 2 मोठे टोमॅटो, लिंबू, कोकम, कोथिंबीर, अर्धी वाटी कोळंबी आहे ती स्वच्छ धुवून त्याच्यातलं साल काढून आणि आतमधला ब्लॅक असा धागा असतो तो काढून स्वच्छ धुतलेला आहे. आलं लसूणची पेस्ट, लसूण मी 9 घेतलेल्या आणि अर्धा इंच आलं, हे दोन्हीही असं ठेचलेलं खलबत्त्यावर आणि ताजं ताजं आलं लसूणची पेस्ट बनवा. आणि मालवणी मसाला 1 चमचा, लाल तिखट, तेल, मीठ, हळद आणि पाणी. कोळंबी स्वच्छ धुतल्यानंतर त्यात लिंबू पिसळा, हळद, मीठ आणि हे सगळं मिक्स करा. हळद मीठ घालून कोळंबी अर्धा तास मॅग्नेट करायला ठेवा. कढई तापल्यानंतर तेल घाला. तेल तापलेलं आहे, त्यात कांदा घाला. कांदा लालसर भाजा. कांदा छानपैकी भाजा तरच कोळंबीला चव येईल. कांदा छानपैकी लालसर भाजून झालेला आहे, त्यात टोमॅटो घाला. कांदा आणि टोमॅटो छान परतून घ्या. गॅस थोडासा फास्ट करते. त्यात आलं लसूणची पेस्ट घाला आणि सगळे मसाले घाला आणि छान परतून घ्या. छानपैकी मिक्स करा, एकत्र करा सगळं.
मीठ घाला चवीनुसार. अर्ध मीठ मी कोळंबीमध्ये घातलेलं, त्याप्रमाणे तुम्ही अंदाजाने मीठ घाला आणि मिक्स करा सगळं हे मसाला. हा पूर्ण मसाला छानपैकी मिक्स करा आणि त्याला तेल सुटायला पाहिजे बाजूने. झाकण ठेवून थोडा वेळ 2-3 मिनटं किंवा 5 मिनटं ठेवा. 5 मिनटं झाल्यानंतर झाकण काढा. हे बघा, तुम्हाला मी दाखवते, थांबा. दिसलं? हे छानपैकी तेल सुटलेलं आहे. असं परफेक्ट पाहिजे. मिक्स करा. त्यात कोकम घाला, हे बघा, आणि जे मी मॅग्नेट केलेलं कोळंबी ते घाला ह्याच्यामध्ये. छानपैकी मिक्स करा. कोळंबी पण छान मोठी आहे. छानपैकी मिक्स झाल्यानंतर गरजेनुसार पाणी घाला. परत एकदा मिक्स करा आणि चांगली त्याला उकळी येऊ दे. झाकण काढून हे बघा, छान उकळी आलेली आहे. कलरही सुद्धा चांगला आहे, चांगला आलेला आहे. एवढा सुगंध छान येतोय, मस्तच. तुम्ही ही रेसिपी ट्राय करा घरी आणि मला कमेंटद्वारे नक्की सांगा. अजून शिजायला बाकी आहे. झाकण काढा. हे बघा, छानपैकी झालेलं आहे. पाणीही आटलेलं आहे. जर तुम्हाला ग्रेव्ही पाहिजे असेल तर तुम्ही पाणी थोडं ठेवू शकता. तुम्हाला मी दाखवते. हे बघा, सहज तुटते आहे. मिक्स करा. तयार झाले झणझणीत असं कोळंबीचा मसाला. वरून कोथिंबीर घाला आणि छानपैकी मिक्स करा.
झाकण ठेवावे थोडा वेळ. तयार झाला झणझणीत असा कोळंबीचा मसाला. तुम्हाला ही रेसिपी आवडल्यास नक्की तुम्ही घरी ट्राय करा आणि मला कमेंटद्वारे सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Shri Swami Samarth. Bless you. Thank you.